दीड वर्षापूर्वी uddhav thackeray यांना मुख्यमंत्री पदावरून पाय उतार व्हावे लागले. कारणही तसेच होते आणि सर्वश्रुत आहे. आपल्याच सहकार्याने ज्यांनी शिवसेनेने सर्वांना वाढवलं, मोठं केलं, पद दिलं, सगळं काही दिलं, त्याच शिवसेनेच्या पक्षप्रमुखाला पाय उतार व्हावे लागले. भारतीय जनता पक्षाने अनेकांच्या मागे ईडी आणि सीबीआय लावली, त्यानंतर त्यांची चौकशीसुद्धा थांबलेली आहे. अशातच जी हुकुमशाही पद्धत आहे ती कुठेतरी थांबावी यासाठीच मातोश्री या ठिकाणी पक्षप्रवेश होताना दिसत आहेत. भारतीय जनता पक्षाने चारसो पारचा नारा दिला, त्यासाठी भ्रष्टाचारी असतील किंवा ज्यांच्यावरती आरोप केले त्या सगळ्यांना सोबत घेत आहेत. यावरूनच चारसो पार कसे करणार हा प्रश्न आता सर्वसामान्यांना पडलेला आहे. तर दुसरीकडे लोकसभेच्या तोंडावरती पक्षप्रवेश मातोश्रीवरती जोरदार होत आहेत. uddhav thackeray यांच्यासोबत आता महत्त्वाचा पक्षप्रवेश झालेला आहे. नवी मुंबई मावळ लोकसभा मतदारसंघातून पनवेल विधानसभेतील भाजपच्या माजी नगरसेविका लीना गरड, मनसे माथाडी कामगार सेनेचे उपाध्यक्ष प्रशांत अनगुडे, रायगड मनसे चित्रपट सेनेचे अरविंद घेवडे, मनसे कामगार सेनेचे रायगड संघटक रमजान मेवेकरी, सुरक्षा सेनेचे दिनेश पवार यांनी आज uddhav thackeray यांच्यासमोर पक्षप्रवेश केलेला आहे. राज ठाकरे यांनी आपली भूमिका बदलल्यामुळे आणि भाजपला पाठिंबा दिल्यामुळे मनसे पक्ष हा फुटतोय, तर दुसरीकडे ठाकरेंच्या सेनेत पक्षप्रवेश होतोय. येणारी ही जी निवडणूक आहे ती ठाकरेंसाठी महत्त्वाची आहे आणि शिवसैनिकांसाठी तेवढीच महत्त्वाची आहे. या प्रवेशाने फायदा होईल का हे कमेंटद्वारे नक्की कळवा. जय महाराष्ट्र.